आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. इस्रायल आणि इराणमधील संघर्ष तीव्र होत असताना अमेरिकेचे अध्यक्ष DonaldTrump कॅनडामधील G7 शिखर परिषदेतून लवकर वॉशिंग्टनला परतले. पश्चिम आशियातील तणाव कमी करण्यासाठी जागतिक नेत्यांनी संयुक्त निवेदन जारी केल्यानंतर काही तासांतच अध्यक्ष बाहेर पडले. पंतप्रधान नरेंद्र मोदी कॅनडातील कनानास्किस येथे होणाऱ्या G7 शिखर परिषदेत सहभागी झाले असून मोदी आज सकाळीच कॅलगरी येथे 2 दिवसांच्या कॅनडाच्या दौऱ्यावर पोहोचलेत. बदलत्या जगात उपलब्धता आणि परवडणारी क्षमता सुनिश्चित करण्यासाठी ऊर्जा सुरक्षा, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा आणि गुंतवणुकीच्या भविष्यावरील G7 चर्चेत पंतप्रधान सहभागी झाले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी इराणची राजधानी असलेले तेहरान शहर खाली करा असा इशारा नागरिकांना दिलाय. इराणची राजधानी असलेले तेहरान शहर खाली करण्याची गरज आहे. अणुकरारावर स्वाक्षरी न करण्याचा इराणचा निर्णय मूर्खपणाचा आहे. इराणनं या करारावर स्वाक्षरी केली पाहिजे होती. इराणकडे अण्वस्त्र असता कामा नयेत. मी पुन्हा एकदा सांगतोय, सगळ्यांनी तातडीनं तेहरान खाली करा असे ट्रम्प यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. इस्रायलच्या सैन्यानं रात्रीच्या वेळी इराणमधून 30 ड्रोन रोखलेत आणि ते नष्ट केलेत, कारण इस्रायल संरक्षण दलांनी आज या कारवाईच्या सुरुवातीपासूनच इराणी हल्ल्यांमधील ही सर्वात कमी परिणामकारक रात्र असल्याचं वर्णन केलंय. IDFनं असं वृत्त दिलंय की इराणनं इस्रायलच्या दिशेने अनेक बॅलिस्टिक क्षेपणास्त्र डागली आहेत, परंतु त्यांची नेमकी संख्या स्पष्ट झालेली नाही. इस्रायली लष्करी अधिकाऱ्यांनी इस्रायली पायाभूत सुविधांवरील हल्ल्यांचा बदला म्हणून वर्णन केलेल्या इस्रायली लष्करी अधिकाऱ्यांनी इस्रायली राष्ट्रीय प्रसारक असलेल्या इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराण ब्रॉडकास्टिंगवर थेट हल्ला केलाय. IRIB वरील हल्ला दोन्ही बाजूंनी नागरी पायाभूत सुविधांना लक्ष्य करण्याच्या घटनेत लक्षणीय वाढ दर्शवतो. उपाध्यक्ष जगदीप धनखड यांनी भर दिलाय की विकसित भारत हे केवळ स्वप्न नाही, तर एक निश्चित गंतव्यस्थान आहे, जे एक मजबूत ज्ञान अर्थव्यवस्थेनं समर्पित आहे. पॉंडिचेरी विद्यापीठातील विद्यार्थी, प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याशी संवाद साधताना त्यांनी देशाला विकसित भारताकडे नेण्यात प्रमुख भागधारक म्हणून तरुण आणि विद्यार्थ्यांची महत्त्वपूर्ण भूमिका अधोरेखित केली आहे. युनायटेड किंगडमने पाकिस्तानी वंशाच्या ग्रूमिंग टोळ्यांकडून होणाऱ्या बाल लैंगिक शोषणाची राष्ट्रीय चौकशी जाहीर केली आहे. युकेच्या गृह सचिव यवेट कुपेर यांनी संसदेला ऑडिटच्या निष्कर्षांची माहिती दिली आहे आणि नमूद केलंय की या प्रकरणातील चौकशीत पाकिस्तानी वारसा टोळ्यांचा सहभाग असल्याचं उघड झालंय.
इस्रायल इराण संघर्षामुळे इराण आणि अफगाणिस्तानच्या सीमेला लागून असलेल्या पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतात इंधन संकट निर्माण झाले. इराणमधून तस्करी केलेल्या पेट्रोल आणि डिझेलवर अवलंबून असलेले बलुचिस्तानमधील अनेक पेट्रोल पंप रविवारपासून बंद होऊ लागलेत आणि लोकांना समस्यांना तोंड द्यावे लागते. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेनं दरवर्षी 4 डिसेंबर हा दिवस एकतर्फी जबरदस्ती उपाययोजनांविरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून घोषित करण्याचा ठराव स्वीकारलाय. या ठरावाच्या बाजूनं 116, विरोधात 51 आणि गैरहजर राहणाऱ्या 6 मतांनी हा ठराव मंजूर झालाय. European Union, Australia, Britain, Canada, Japan आणि अमेरिका यासह ग्लोबल नॉर्थमधील देशांनी याच्या विरोधात मतदान केलंय. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी आसाममधील शिवसागर जिल्ह्यातील विहिरीमध्ये तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळद्वारे राबवल्या जाणाऱ्या विहिरी नियंत्रण उपक्रमांचा आढावा घेतला आणि त्यांची माहिती घेतली आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज हरियाणातील मानेसर येथे भारतातील सर्वात मोठ्या गतशक्ती मल्टीमॉडेल कार्गो टर्मिनलचं उद्घाटन केलंय. या कार्यक्रमादरम्यान श्री वैष्णव यांनी अधोरेखित केले की 45 एकर क्षेत्रफळावर पसरलेले हे कार्गो टर्मिनल 4,50,000 वाहने वाहून नेऊ शकतं. सरकारने देशाच्या विविध भागांत 2000 ड्रायव्हिंग प्रशिक्षण शाळा उघडण्याचा निर्णय घेतलाय. नवी दिल्ली येथे एका कार्यक्रमात बोलताना केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी म्हणाले की देशातील मागास आणि आदिवासी भागात या प्रशिक्षण शाळा उघडल्या जातील, ज्यामुळे तरुणांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण होतील. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी आज राष्ट्रीय राजधानीत 33 आयुष्यमान आरोग्य मंदिर आणि 17 जन औषधी केंद्राचं उद्घाटन केलंय. सभेला संबोधित करताना मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे की पुढील 8 महिन्यात पुढील वर्षी मार्चपर्यंत 1100हून अधिक आयुष्यमान आरोग्य मंदिरांचं उद्घाटन केलं जाईल. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले की महाराष्ट्र कृषी विभाग राज्यातील विविध भागांत विशेष शॉपिंग मॉल बांधण्याची योजना आखत आहेत, जिथे शेतकरी त्यांचं उत्पादन थेट ग्राहकांना विकू शकतील. हे मॉल सार्वजनिक खासगी भागीदारी मॉडेलवर बांधले जाणार आहेत आणि ते कृषी विभागाच्या मालकीच्या 35,000 एकर जमिनीवर असतील. फुटबॉलमध्ये भारतीय वरिष्ठ महिला संघाचे मुख्य प्रशिक्षक क्रिस्पिन क्षेत्री यांनी AFC महिला आशियाई कप ऑस्ट्रेलिया 2026 पात्रता फेरीसाठी थायलंडला जाणाऱ्या 24 सदस्यीय संघाची घोषणा केली आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.